नमस्कार. ठाकरे ब्रँड, मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की टायटल नीट द्या, अजिबात चुकू नका. ब्रँड हा शब्द मधल्या र सहित बच्या मध्ये असलेल्या र सहित नीट दिसला पाहिजे, कारण ठाकरे ब्रँड वाचता वाचता ठाकरे बँड वाचण्याची आपण जास्त शक्यता आहे. म्हणून या ठाकरे ब्रँडची स्थिती सध्याची काय आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे, दाखवायचं आहे. मला वाटतं या व्हिडिओमध्ये मी फार बोलू नये, फार बोलू नये. ठाकरे ब्रँड नेमका काय आहे हे तुम्हाला दाखवावं. म्हणजे 100 बका एक लिखा, 100 बोललेल्या गोष्टी एक लिहिलेली गोष्ट सारखी असते. एक लिहिलेली 100 लिखा आणि एक फोटो सारखा असतो. तुम्हाला मला हे सगळं चित्र दाखवायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल what is a Thackeray brand. Brand is brand, Thackeray brand. जेव्हा बेस्टची निवडणूक होत होती तेव्हा आता ठाकरे ब्रँडचा करिश्मा दाखवू असं म्हटलं जात होतं. दोन भाऊ एकत्र आले, ठाकरे ब्रँड दाखवतील, राऊत म्हणत होते ना हे, ते ऐका जरा.
100% Mumbai आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे हा जो ब्रँड आहे तो अनबिटेबल आहे, अपराजित आहे, अजिंक्य आहे. राजकारण सोडून द्या, लोकांच्या मनात आजही बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाविषयी कमालीची श्रद्धा आहे.
सुरुवात राऊतांच्यापासून केली आहे, त्यामुळे उगाच गडबड होऊ नका. निवडणूक पार पडली, ती निवडणूक EVM वर नाही झाली, बॅलेट पेपरवर झाली, बारकीच होती निवडणूक. त्यात ठाकरे ब्रँडचा पार बँड वाजला आणि ठाकरेंनी सांगितलं की आत्ता तर कुठे सुरुवात झाली आहे, ठाकरे बँड बघा, ब्रँड बघा, तुमचा कसा बँड वाजवतो. ऐका जरा,
ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी घडल्या, दाखवलं काय गेलं? ठाकरे ब्रँड. अरे ठाकरे ब्रँड ते अजून सुरुवात नाही झाली, झाल्यानंतर बघा तुम्ही तुमचा कसा ब्रँड वाजतो तो.
ऐकला? आता हा बँड कसा वाजत गेला तुम्ही बघितलाय. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीतले ठाकरेंचे आकडे किती आहेत तुम्हाला माहित आहे. 7 नगराध्यक्षां किती नगरसेवकन किती पैकी किती, ह्याविषयी मी फार काय बोलायची गरज नाही. आणि जेव्हा हे झालं, जेव्हा पार पार वाट लागली ठाकरेंची, तेव्हा पुन्हा संजय राऊत आले ठाकरे ब्रँडची मखलाशी करायला. आणि काय म्हणाले, चोरलेलं चिन्ह जरा बाजूला ठेवा मग दाखवा मग बघतो, हे करा आणि ते करा, हातात शस्त्र घेऊन काय लढायले, शस्त्र बाजूला ठेवा, आणि तुम्ही रोहित शर्माला घेऊन काय खेळायले त्याला बाजूला ठेवा, तुम्ही विराट कोहलीला घेऊन काय खेळायले त्याला बाजूला ठेवा, म्हणजे चिन्ह बाजूला ठेवा आणि मग लढून दाखवा. का तर आमचा ठाकरे ब्रँड हा चिन्हावर चालतो म्हणे, चिन्हावर चालतो म्हणाले.
म्हणजे चिन्ह असेल तर ब्रँड आहे, ब्रँड आहे, चिन्ह नसेल तर ब्रँड नाही, अशी अवस्था आहे का? राऊत काय म्हणतायत ते ऐका.
नगरपालिका निवडणुका जिंकल्या म्हणून जर मिंदे म्हणत असतील असली कोण नकली कोण, चिन्ह बाजूला ठेवा चोरलेलं आमचं चोरलेलं चिन्ह अमित शहाने जे तुम्हाला दिलंय दरोडा टाकून, ते बाजूला ठेवा आणि निवडणुकीला उतरा, मग असली कोण नकली कोण याचा फैसला होईल. चोरलेला पक्ष चोरलेला चिन्हावर तुम्ही आजही निवडणुका लढताय, लक्षात घ्या.
ऐकलं राऊत साहेब? चिन्ह बिन्ह या सगळ्या गोष्टींना गौण ठरतात, गौण ठरतात. मी एक मागे गोष्ट सांगितली होती बघा, पुरणपोळी करणाऱ्या बाईची. एक विधवा बाई छान पुरणपोळी करायची आणि विधवा बाईसारखी पुरणपोळी आपल्याला जमावी म्हणून एक बाई घरी पुरणपोळी करायला लागली. तिला काय पोळी जमेच ना. तिनं विचार केला तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं म्हणून हिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं, पुरणपोळी जमेच ना. तिने म्हणली तिच्या अंगावर पांढरी साडी होती, आपल्या अंगावर पांढरी घातली पाहिजे, हिनं पांढरी घातली, पोळी काही जमेच ना. बांगड्या काढल्या, केशवपन केलं, सगळं केलं, अख्खी विधवा झाली, पुरणपोळी काही जमना. ती म्हणली मला का जमना की मिली. मग दुसऱ्या एका शाण्याबाईनं सांगितलं, अगं केस काढणे, पांढरी साडी घालणे, कुंकू पुसणे, बांगड्या फोडणे यापेक्षा तू एक चूक करत होतीस. बाई पुरणपोळी कणकीत पुरण घालून करतात, पुरणात कणिक घालून नाही. पुरणात कणिक घालावी की कणकीत पुरण घालावं हे ज्याला कळत नाही ते माणसं या सगळ्या गोष्टी करत असतील तर काय होईल? वैधव्य वाटायला येतो गरज नसताना. मुळात राजकारण करताना ब्रँडचा जो करारीपणा असतो ना तो आपल्याकडे असावा लागतो. हे ठाकरेंच्या कधी लक्षात येणार आहे? मी तुम्हाला एक गंमत दाखवू ठाकरेंच्या हावभावाची. बघा एकदा सगळ्या ठिकाणचे व्हिडिओ बघा. पाहिलं? याला ब्रँड म्हणायचं का तुम्ही ठरवा, याला ब्रँड म्हणतात का तुम्ही ठरवा. ब्रँड काय असतो? प्रसंगी आपल्या व्यवसायावर बेतला हरकत नाही, क्वालिटीशी तडजोड करायची नाही, दर्जाशी तडजोड करायची नाही, गुणवत्तेशी तडजोड करायची नाही. राजकारणातला ठाकरी ब्रँड हा हिंदुत्वावर अवलंबून आहे, हिंदुत्वाशी तडजोड करायची नाही. आणि तडजोड केली आहे, तडजोड राज ठाकरेंनी केली आहे. कितीदा केली आहे? बऱ्याच वेळेला केली आहे. गंगाजल, मटन हंडी, ऐका ना.
घेऊन आले काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी.
कोण पिईल ते पाणी? आमंत्रण हे फक्त मटण हंडीचं स्वीकारतो बरं का.
ऐकलं? ब्रँड असा बदलत नसतो. टिश्यू पेपरचा सँड पेपर करायला निघालात ना तर पार्श्वभाग सोलवटून निघत असतो. टिश्यू पेपर ढुंगण पुसायला वापरायचं असेल तर टिश्यू पेपरच असला पाहिजे. सँड पेपर वापरलं की काय होतं सगळ्या जगाला ठाऊक आहे. राज ठाकरेंनी मटण हंडी मागून केलंय हे आदित्य बाळ आम्ही नवरात्रीला प्रॉनचा नैवेद्य दाखवतो म्हणाले. उद्धवनी सोडलंय हिंदुत्व. जरा ऐका.
गेल्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केलं, बौद्धांनी केलं, सगळ्यांनी केलं, हिंदूंनी तर केलंच, मराठी माणसांनी केलं, पण मुसलमानांनी मतदान का केलं? उद्धव ठाकरे बरोबर मुस्लिम का आले? मी हिंदुत्व सोडलं.
ऐकलं? ब्रँड कशाला म्हणतात? ब्रँड त्याला म्हणतात जो आपल्या सगळ्या कणखरपणावर ठाम आहे. बाळासाहेब बोलायचे तेव्हा तोंडातून आग पडायची न पडत नव्हती, पण समोरचा माणूस असा धगधगून पेटून उठायचा. आणि हे मी लहानपणी लहान होतो, तुम्ही होते का? सगळी हास्यास्पद वाक्य ऐका जरा.
मी लहानपणी 38 वर्षाचा होतो. आणि तुम्हाला खोटं वाटतं की काय मी बोलतोय ते? तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो. एक साबण याचा हमाम आठवतोय का कोणाला? आज सुद्धा उद्धव ठाकरे शून्य आहे ना, पुन्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होणारच.
आम्ही गेलो होतो त्या अलास्कन क्रूजला. आमचं खरं तर वेळ चुकली होती. क्रूज फारच सुंदर होती, कारण त्या तिकडे मराठी ते संमेलन होतं.
हा, येस.
म्हणून म्हणतो की मला तो थोडासा चुकीच्या वेळेला गेलो मी तिकडे अलास्कन क्रूजला.
पण अलास्कामध्ये काय आवडलं तुम्हाला म्हणजे?
आता त्यांनी विचारलं, अलास्का कधी जाणार आहे?
ऐकली? हा असतो का ठाकरे ब्रँड? आणि हा ब्रँड घेऊन Mumbai जिंकायची मराठी माणसांसाठीची. अरे ज्या हिंदुत्वासाठी तुम्ही लढत होते ते गेलं कोणीकडं? संकुचित होत मराठी माणसांचा मुद्दा आला. तुमच्या मराठीची व्याख्याही व्यापक केली. आधी शरद चाचाच्या नादी लागले, पुन्हा रशीद मामूच्या नादी लागले, आणि याला तुम्ही म्हणताय मराठी ब्रँड. हा असा मराठी ब्रँड मुंबईकरांना चालणार आहे का हे मुंबईकरांनी सांगावं. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.